कांदा परतून झालाय. आता थोडंसं काढून घ्यायचं आहे मला, दीदीला भात फ्राय करायचा आहे, भाताला होईल किंवा भाजीला होईल. थोडंसं काढून घेते. काढून घेतले. आता इथे थोडीशी हळद घालते अंदाजाने चमचाभर, आणि मीठ पण चमचाभर घातलंय. आता यातच असे बटाटे टाकून देते, म्हणजे करपायला नको. गॅस बारीक करून आता यावर थोडंसं झाकण मारते. आज पाणी नाही टाकलंय मी, असे सुके द्यायचे दीदीला डब्याला. झाकण ठेवायचे अगोदर इथे थोडासा मी एव्हरेस्टचा थोडासा अर्धा चमचाभर मसाला टाकणार आहे, याने खूप छान चव येते अशी बटाट्याच्या भाजीला. आता अगदी मिनिटभर फक्त झाकण ठेवते आणि होऊ देते जरा वाफेवर, बारीक गॅस आहे. हे बघा बटाट्याची भाजी झाली आता एकदम तयार दीदीसाठी. आता हे काढून ठेवते आणि यात दुसरी भाजी बनवायची आहे. तर ताईंनो तुम्हाला बॅक कॅमेरा बरेचसे कामं दाखवून झाले. आता कपडे वगैरे लावायचे मशीनमध्ये, पण म्हटलं थोडा भिजू द्यावा, वेळ आहे अजून, कारण दोन तास तर झालेत कपडे भिजून, पण कपडे खूप खराब आहे. म्हटलं आणि तासभर होऊ द्यावा, कारण माझी चपात्या वगैरे होईपर्यंत भिजू दे, मग भले तीन वाजेपर्यंत मशीन चालली तरी हरकत नाही. तर सगळं झालं, देवपूजा वगैरे सगळं करून नैवेद्य ठेवून सगळे कामं आवरून घेतले. आणि लास्टला आता दोन हे राहिलेत, एक छोटीशी रेसिपी दाखवली तुम्हाला बटाट्याची भाजी, आणि आता करते आमरस, ते दाखवते तुम्हाला. हे बघा सगळं आंब्याचा गर काढून ठेवलाय मी, आणि हे भांडं घेतलेत मोठं, आता यामध्ये टाकणार आहेत सगळे आंबे यात टाकते. हे बघा याचा याच आहे की हे जे व्हाईटवालं बटन आहे हे पूर्ण लॉक झाल्याशिवाय मिक्सर चालू होत नाही. आता पूर्ण लॉक झालंय आणि हात ठेवून चालू करायचंय. आता मी कॅमेरा बंद करते आणि हात ठेवून याला बारीक करून घेते. असं बारीक झालंय. आता यामध्ये दोन चमचे साखर घालते, कारण बिना साखरेचा आमरस आपल्या घरात खाणारच नाही कोण. मला शुगर असून मी पण मला साखर घातल्याशिवाय आमरस चालत नाही. यात दोन चमचे घातली. पाहिजे असलं तर पाणी घालू शकता. मी तर थोडंसं फ्रीजरचं पाणी, फ्रीजमध्ये पाणी ठेवलेलं थोडंसं फक्त बस, साखर चांगली बारीक होण्यासाठी चमच्याभर पाणी घातलंय आणि पुन्हा चांगलं बारीक करून घेते. हे बघा बारीक झालाय, असा काढून घेते मी यामध्ये टोपामध्ये काढून घेतला. तर स्टीलच्या भांड्यात किंवा काचेच्या भांड्यातच आमरस काढायचा. आता सगळं बारीक करून घेते आणि मग दाखवते त्यांनी तुम्हाला. आमरस यात काढून घेते टोपामध्ये. एकदम घट्ट झालं बघा, मी तरी अर्धा कपभर पाणी घातले दोन्ही मिळून. छान असा घट्टसर झालाय मस्त.
कोण दूध वगैरे पण घालतं, पण मी दूध नाही घालणार आहे यामध्ये. यामध्ये अगदी वरतून थोडंसं केसर घालूया, थोडंसं केसर घातलंय. हे असंच वरती राहू देते केसर आणि यावर झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये ठेवते चपाती होईपर्यंत तिला थंड होईल खायला. मी राजम्याच्या यामध्ये चांगल्या सहा शिट्ट्या करून घेतलेल्या, एकदम मऊ शिजलाय राजमा, एकदम मऊ. एक तांब्याभर पाणी घातलेलं आणि एकदम छान शिजलाय. आता याला फोडणी घालायची पण उशिरा, कारण वाटण काढायचंय बघा. मी काही साहित्य काढून ठेवलं, वाटण काढायला वेळ आहे. पहिले चपाती करते आणि नंतर याचं बघते मी, तोपर्यंत याला असंच साईडला ठेवते. बघा आता काही गडबडीत चपात्या चालल्या आणि दीदीला असं लाल भात पाहिजे होता बघा, बोलले भात फ्राय करणार आहे, तर हा ताजा भात जो बनवला होता तोच मी लाल तिखट घालून असं लाल बनवून दिलाय तिला. पिवळी भाजी आणि लाल भात असं पाहिजे आणि आमरस. आता देवाचा नैवेद्य काढून घेते साईडला पहिला आणि मग दीदीला पहिले जेवायला देते. तर चाललंय चपात्या, किती घाई गडबड चालली बघा आज. मोठ्या मोठ्या चपात्या पटापट. दीदीला डब्याला थोड्याशा छोट्या देते. <laughs> हे बघा आपल्या चपातीपेक्षा थोडंसं पीठ कमी आहे दीदीच्या चपातीला बघा, थोड्याशा छोट्या छोट्या चपात्या देते जरा डब्याला द्यायच्या म्हणून. होतच नाही छोटी, पण आता काय करायचं, लाटो लाटोपर्यंत मोठीच होऊन जाते ती. पण प्रयत्न चाललाय द्यायची थोडीशी. अजून राजम्याची भाजी व्हायची, पण म्हटले पहिले दीदीचं उरकून द्यावा. दीदीला असं लाल भात आवडतो जास्त खायला, पिवळ्यापेक्षा लाल भात आवडतो आणि पिवळी बटाट्याची भाजी असं कॉम्बिनेशन असतं तिचं. दीदीचा डबा भरायच्या अगोदर मी पहिले देवाचा नैवेद्य काढला, दोन्हीकडे दोन ताटं. डाळ बनवलेली म्हणून बटाट्याची भाजीच भातावर ठेवली, नुसता सफेद भात नाही ठेवू म्हणून. आमरस, चपाती, बटाट्याची भाजी, भात. राजम्याची भाजी व्हायचीच अजून, तर हा ठेवते मी देवाऱ्यात आणि महाराजांच्या पुढे नैवेद्य. असा महाराजांपुढे आणि देवाऱ्याजवळ असा नैवेद्य ठेवून दिलायत मी. हे झाले. आणि सकाळचा जो दूध साखरेचा नैवेद्य उचलून घेतलाय, नैवेद्य वगैरे ठेवलाय. भाजी बनवायची आहे, पण दीदीने बघा पहिले इकडे एसी लावून दिली, बोली तुला एवढं गरम होतं तिकडे, एसी लावून दिली तेव्हा मी चपात्या वगैरे केल्या. तर चला आता भाजी बनवायला घेते पटकन. तर आता भाजी बनवायला जात होते, पण आता कपडे लावतेत. आता साडेबारा झाले. यश आज उशिरा येणार आहे जेवायला, म्हणून मी जास्त काही केली नाही. पहिले दीदीच आवरून दिलं, नैवेद्य वगैरे ठेवून दिला, कारण नैवेद्य ठेवायला खूप उशीर होईल. साडेबारा झालेत, आता कपडे लावते मशीनला आणि त्यानंतर मग वाटण काढायचे. यश कमीत कमी दोन वाजेपर्यंत तरी येणार आहे. माझं भाजी वगैरे बनवून मग किचन वगैरे क्लीन करून बघा जवळजवळ मी तीन तास कपडे असे टपामध्ये भिजवून ठेवलेत बघा. आणि आता मशीनमध्ये टाकणार आहे. हे मी दोन तासावर लावणार आहेत आता. खूप छान भिजलेत व्यवस्थित एकदम. आता लावते मशीन पटकन. बाकीचे नॉर्मल कपडे सुकायला टाकून दिलेत मी.
हे बघा, मी सव्वा दोन तासावर व्हाईट कपडे लावलेत आता मशीन होती. आणि हे जे कपडे भिजवलेलं पाणी आता यामध्ये जे बाळदण वगैरे असतात ना आपले किचनवरचे तेलकट, ते भिजत टाकणार, एकदम स्वच्छ होऊन जातात. कारण खूप काय काय आपण यात भिजायला टाकलेलं असते, किती घाण पाणी निघतंय. मग हे पण पाणी वापरात येऊन जातं. आणि बाथरूम पण धुवायचं, कोणीतरी आले. आता हे बघा मशीन होती सव्वा दोन तासावर. हे बघा आता कपडे वगैरे लावल्यानंतर दीदीचा डबा भरून दिला. आणि हा राजमा जो शिजून ठेवलेला कधीचा बघा, त्यासाठी मी आता एक खोबऱ्याची सुक्कं खोबरं घेतलं एक वाटी, तीन मोठे कांदे बघा याच्यातच बारीक करून घेतले मी. थोडं कोशिंबीरसाठी कांदा ठेवला अजून. हे तीन बारीक करून घेतले, पटकन भाजल. थोडासा लसूण घेतलाय असं सालासहित, अद्रक घेतलंय आणि इकडे कोथिंबीर आणि तीळ वेगळे ठेवले. टमाटा पण घालायचा आहे मला, पण तो उशिरानंतर. पहिले आता हे सुकं खोबरं वगैरे भाजून घेते, तेल टाकते. आता हे पटापट सगळं जे काढलं साहित्य भाजून घेते. खोबरं काढून घेते, नंतर कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण सगळं भाजून घेते. चला भाजून झाल्यानंतर भेटते मी तुम्हाला. हे बघा खोबरं भाजून घेतलं, त्यातच सगळं टाकलं, तीळ, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि कांदाच फक्त नुसता इकडे ठेवला मी आता परतायला, बिना तेलाचा. बिना तेलाचा आहे म्हणून एक चमचाभर मी मीठ घातले. आपला फूड प्रोसेसरमध्ये मी बारीक करून घेतला कांदा, तर म्हटलं पटकन लाल होईल. आता हा कांदा परतवते आणि इकडे टमाटा पण एकदम बारीक करून घेतलाय मी बघा, जो मला फोडणीला पाहिजे ना एकदम बारीक झाला पेस्ट, तर असं झालंय. आता हे भाजून घेते पटापट. आता झालंय, कांदा पण परतून येते बघा, लालसर झालाय. थोडंसं तेल घातलेलं मी, चमच्याभर तेल घातलं आणि परतून घेतलंय. तर आता काढून घेते, याला थंड व्हायला ठेवते तोपर्यंत जे थंड झालंय खोबरं वगैरे ते बारीक करून घेते. आणि याच कढईमध्ये बघा आता मी कांदा काढून घेते आणि हा टमाटा जो बारीक केला एकदम याला परतायला टाकते, म्हणजे गरम कढईमध्ये पटकन होऊन जाईल, काम वाचेल माझं. हे बघा जो टमाटा बारीक केला होता मी तो पण मी यात असं परतून घेतलं तेलामध्ये. आता टमाटा आणि वाटण एकत्रच परतायचं सगळं मला. हे खोबऱ्याचं वाटण केलंय, हे सगळं एकत्रच गरम करणार आहे, थोडंसं काढून ठेवायचं आहे. आता राहिलेला कांदा बारीक करून घेते, कांदा राहिला तो बारीक करते आणि तोपर्यंत हे गरम होते वाटण चांगलं परततं यातमध्ये. हे बघा सगळा मसाला एकत्र करून कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, तीळ आणि टमाटा सगळं वाटण एकत्र करून चांगलं परतून घेतलंय, एक चमचाभर मीठ घालून. आता यातलं मी अर्धं वाटण काढून ठेवणार आहे आणि कढई स्वच्छ करून पुन्हा ह्याच कढईमध्ये भाजीला फोडणी देते. काढून घेते बघा चांगलं परतलंय. हे बघा आता यातलं वाटण काढून घेतलं. इथे कोथ खाली कोथिंबीर कापली आणि त्यावरती वाटण घातले मी. आणि हे जे एक्स्ट्राच आहे ते बाजूला एका वेगळ्या डब्यात काढून ठेवलंय.
आणि राजमा पण जास्त झालेला, राजमा थोडासा साईडला ठेवलाय. हा फ्रीजमध्ये ठेवला तर दोन दिवसांनी बनवायला होतंय. आणि हा बाकीचा आपला शिजलेला. हे मिक्सरचं भांडं धुवून पाणी ठेवलेलं होतं. तर आता इथे घालते तेल ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल, आता कारण मसाला परतायला तेल घातलेलं आहे मी. आता इथे बाकी कसलीच फोडणी नाही, डायरेक्ट मसाले आपले. गॅस फास्ट केलाय. दोन चमचे भर, एक भरून आणि एक अर्धा चमचा काश्मीरी पावडर घातली. एक चमचा भर मी धना पावडर घातली इथे. आणि हे आपलं घरचं तिखट हे दीड चमचा घातलंय. एकदम थोडीशी हळद घातली. हा एव्हरेस्टचा चिकन मसाला अंदाजे अंदाजे एक चमचा भरून घातला, मोठा चमचा भरून घातलाय तिथे. हे थोडंसं तेलात परतवते. आणि हे जे वाटण आणि कोथिंबीर आहे बघा इथे, बघा खाली कोथिंबीर होती तेव्हा वाटण काढलेलं मी. एकच मिनिटभर परतून घेते फक्त, कारण परतून झालेलं आहे. राजमा शिजायला अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, म्हणजे छोटा चमचा. कांदा परतायला एक छोटा चमचा घातलेला आहे मीठ. तर आता इथे मी थोडासा एक चमच्याला कमी भर मीठ घातलंय, खारट नको व्हायला. आता मसाले परतलेले आहे. हे जे मिक्सरचं भांडं धुवून ठेवलं होतं मी ते ते पाणी घालते थोडंसं. ह्या मसाल्याच्या आपल्या पाण्यामध्ये जरासं होऊ देते फक्त अर्धा मिनिटभर. अर्धा मिनिट बघा मसाला परतून घेतला. आता यामध्ये टाकते हा शिजलेला आपला राजमा. तेल मीठ घालून शिजवला तर खूप छान लगेच शिजतो असा, आणि बिना तेलाचा शिजवला तर पटकन शिजत नाही राजमा, भरपूर वेळ लागतो. हे चांगलं सगळं असं मिक्स करून घेते आणि थोडंसं अजून यामध्ये हे पाणी घालते. वाटीत पाणी होतं आणि गरम पाणी करून ठेवलेलं होतं, कारण जास्त राजमा जास्त पातळ चांगला लागत नाही. आता या भाजीला चांगली उकळी येऊ देते मी, चांगली एक दणदणीत उकळी काढते, तो पण बाकीचं किचनवरच आवरून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. आता झाकण वगैरे नाही ठेवणार आहे किंवा कोथिंबीर पण नाही, सगळं टाकून झालेलं आहे.
तर बघा ताईनो, सगळं झालं माझं, किचन वगैरे, गॅस ओटा वगैरे सगळं आवरून झालंय, भांडी बेसिंग वगैरे सगळं क्लीन केलं. आणि आता काय बनवून झालंय सगळं बघा. हे आपला राजमा साहेबांनी आत्ता डबा भरून दिला, ते गेलेत. आमरस आता काढलाय फ्रीजमधून बाहेर, त्यांना डबा द्यायचा होता म्हणून. बटाट्याची भाजी, भात आणि चपाती. कोशिंबीर करल म्हटलं ते नाही झालं. तर ताईनो आता मला आज आवरायला दोन वाजले, ताई नसल्यामुळं मी सगळंच आवरून घेतलं. फरशी पण पुसून घेतली, का तर बोलले उद्या गुरुवारी पुसायची नाहीये. कपडे होत आहेत अजून अर्धा तास बाकी, कारण सा-, मी साडेबाराला लावली मशीन, सव्वा दोन तासावर लावलेली आहे, तर अजून अर्धा पाऊण तास बाकी कपड्यांना. तर ते आता मी पाच वाजता टाकेल सुकायला, आता काही टाकत नाही. खूप दमले आता, <laughs> एका दिवसात सगळे कामं म्हटलं थोडं भारी पडतंय मला. तर ठीक आहे. आता यश काय आज आला नाही जेवायला अजून. यश बोला मी उशिरा येणार आहे, तो नव्हता येणार लवकर म्हणून मी आरामात कामं करत होती. साहेब गेले डबा घेऊन, दीदी गेली, आता मला जेवायचंय. आणि पाच वाजता जेव्हा पाणी भरायला उठेल तेव्हा कपडे सुकायला घालेल. तर चला ताईंनो, आता व्हिडिओ आज खूप मोठा झाला असणार आहे, काय काय बडबड झाली. ठीक आहे, असू द्या. चला आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.